श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. या नाश्ता करायला. नाश्ता करायला या सर्वांनी. शुभ सकाळ. झाला का तुमचा चहा? चहा नाश्ता झाला का? नसेल झालं तर या चहा नाश्ता करायला. श्री स्वामी समर्थ सर्वांना. Ashwini Somoshi चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. या नाश्ता करायला. झाला का चहा तुमचा? नवीन असेल तर Ashwini Somoshi या चॅनलला नक्की जाऊन भेट द्या. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. कॉमेडी व्हिडिओ असतात. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर Ashwini Somoshi या चॅनलवर जाऊन नक्की भेट द्या. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. या पोहे खायला. पोहे बनवते.
श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ सकाळ. नवीन असाल तर Ashwini Somoshi या चॅनलवर जाऊन नक्की भेट द्या. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, कसे वाटतात नक्की सांगा, कमेंट करा. कुठून बघताय? या पोहे खायला. खूप छान. या या पोहे खायला या. श्री स्वामी समर्थ. झाले का चहा? पोहे खायला या सर्वांनी. Ashwini Somoshi या चॅनलवर नवीन असाल तर नक्की जाऊन भेट द्या. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी सुनीता ताई, या पोहे खायला. तुमचा झाला का चहा? चहा झाला का ताई तुमचा? पोहे बनवते, या पोहे खायला. पोहे बनवते. तुमचा झाला का चहा सकाळचा ताई? गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. शुभ सकाळ सर्वांना. Ashwini Somoshi चॅनलवर नवीन असाल तर नक्की जाऊन बघा व्हिडिओ. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कसे वाटतात व्हिडिओ?
चहा झाला तुमचा? चहा झाला का?
ताई, आमचं चहा चहा घेतच नाही आम्ही दोघं पण. डायरेक्ट नाश्ता नाश्ता बनवते.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. या सर्वांनी नाश्ता करायला.
या. आमचा डायरेक्ट नाश्ता असतो ताई. पूजा वगैरे झाली का लगेच नाश्ता बनवते. मुलीला पण शाळेत जायचंय.
या पटपट. श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ सकाळ. झालं का सर्वांचा चहा? Ashwini Somoshi या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. नवीन असाल तर Ashwini Somoshi चॅनलवर जाऊन नक्की बघा. कॉमेडी व्हिडिओज असतात आमचे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास तर कमेंटमध्ये नक्की सांगा कसे वाटतात व्हिडिओ. या पोहे खायला, पोहे खायला या. पोहे बनवते. व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा. या पटपट. व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला आमचे? Ashwini Somoshi या चॅनलवरचे व्हिडिओ कसे वाटतात? कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. झाला का सर्वांचा चहा? चहा झाला का? चहा नाश्ता नसेल झाला तर या पोहे खायला या.
मी सांगते काय करायचं. पावडर आण, गंध आण, क्रीम आण,
या पटपट सर्वांनी. कमेंट करा, समजत नाही कोण आहे बघताय. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर Ashwini Somoshi या चॅनलवर जाऊन नक्की बघा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा कमेंटमध्ये. या चहा नाश्ता करायला या. झालाय का तुमचा? कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंट दिसतंय का? भरपूर लोक आहे, कमेंट करत नाही, कुठनं बघताय?
श्री स्वामी समर्थ सर्वांना. या पोहे खायला. पूजा वगैरे झाली की सगळ्यांची? चहा.
अर्धी क्रीम एवढी राहायला पाहिजे ते.
पोहे बनवल्या नाश्त्यासाठी. कोणाकडे काय काय बनवलं नाश्त्याला स्पेशल, कमेंटमध्ये नक्की सांगा.
दीदी नहीं है, दीदी चाहता नहीं मेकअप केला.
तुझं तुझं ऐकायचं.
मी आले, थांबा, काही होती बोलत करू. पोहे खा मग तुमच्या येईल. श्री स्वामी समर्थ सर्वांना. कमेंट करा, कमेंट करा. दिसत नाही तुम्ही कमेंट करताय का नाही करत. झाला का सर्वांचा चहा? नसेल झाला तर या चहा घ्यायला.
हम्म?
कपडे. नवीन असाल तर Ashwini Somoshi चॅनलवर जाऊन नक्की बघा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा. आवडलेच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असाच सपोर्ट राहू द्या. धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल. असाच सपोर्ट करत राहा. झाले बघा पोहे. पोहे झाले, या खायला.
मी लावेल, थांब.
तिला क्रीम आणि पावडर.
लावलाय ना बाबू.
पोहे झाले, खायला या पट.
मग.
पोहे खायला या.
बघा, पोळी झाले. या खायला पटपट.
हे पोहे झाले घ्या खाऊन.
या खायला.
मग काय खायचं?
मस्त पोळी झाली बघा.
कशाला पाहू?
या पटपट पोहे खायला या. श्री स्वामी समर्थ. नवीन असाल तर Ashwini Somoshi या चॅनलला जाऊन नक्की भेट द्या. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये सांगा कसे वाटतात.
तुला काय तू जास्त ओरडतो. नको म्हटलं काय ऐकायचं?
धरे बा बा. चला तर या मग पोहे खायला. ए बाळा धर. हो दोघं तुम्हाला पण हे घ्या. भूक नाही लागली मग स्नॅक्सला काय नाही तुला?
कपडा आणला इकडं.
कुठला हो?
पुसायचा.
मला बघा ना आपण. चला तर मग करू का बंद? हम्म? ओ
हम्म.
हे पुरी. चला तर मग बाय, भेटूया पुन्हा.
केला ना नाश्ता तुम्ही? मग आणि त्याने नाश्ता म्हणून.